तलाठी कार्यालयातच तलाठ्याचा खून, फेरफार प्रलंबित राहिल्याने तरुणाने चाकूने केले ठार, वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल. वसमत तालुक्यातील आडगाव रंजेबुवा येथील तलाठी कार्यालयात फेरफार प्रलंबित राहण्याच्या कारणावरून तलाठ्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकून चाकूने भोसकून खून झाल्याची घटना बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट दुपारी साडेबारा वाजता घडली आहे. संतोष पवार असे तलाठ्याचे नाव असल्याचे सूत्रांनी सांगितले. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत तहसील कार्यालयांतर्गत संतोष पवार हे तलाठी म्हणून कार्यरत आहेत. त्यांना आडगाव रंजेबुवा व बोरी सावंत हे दोन तलाठी सज्जे देण्यात आले आहेत. मागील तीन वर्षापासून ते या सज्जाचे काम पाहत होते. दरम्यान आज सकाळी तलाठी संतोष पवार हे नेहमीप्रमाणे आडगाव रंजेबुवा तलाठी सज्जा कार्यालयात येऊन कामकाज करीत बसले होते. दुपारी बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास बोरी सावंत येथील एक तरुण दुचाकीवर कार्यालयात आला. यावेळी त्याने तलाठी पवार यांच्याशी फेरफारावरून बाचाबाची करण्यास सुरुवात केली. अचानक त्या तरुणाने काही कळण्याच्या आतच त्यांच्यावर चाकू हल्ला केला. यावेळी पोटात चाकूचे वार झाल्यामुळे तलाठी पवार घाबरले. अतिरक्तस्राव झाल्यामुळे जागेवरच कोसळले. त्यानंतर तरुणाने दुचाकीवरून आपल्या पावली पसार केला झाला. या घटनेनंतर घटनास्थळी एकच आरडाओरडा सुरू झाला. तो ऐकून गावकऱ्यांनी तलाठी सज्जाच्या दिशेने धाव घेतली. गावकऱ्यांनी तलाठी पवार यांना उपचारासाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात नेले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केले. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभाग अधिकारी विकास माने, तहसीलदार शारदा दळवी यांच्यासह हट्टा पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या घटनेला दुजोरा दिला असून प्रलंबित कामावरून हा प्रकार घडला असावा अशी शक्यता व्यक्त केली. मात्र अद्याप या घटनेचे नेमके कारण समोर आले नाही. तलाठी पवार यांच्या टेबलवर मिरची पूड पडलेली असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणातील आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचे पथके रवाना केल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी शंकर बर्डे, हिंगोली, नांदेड.